ग्राम डोंगर किन्ही येथे पार पडले दहा गटांचे सामूहिक एकदिवसीय शेतकरी प्रशिक्षण. विषमुक्त शेती अभियान अंतर्गत वाशिम जिल्हा डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन अकोला व सेवा प्रदाता संस्था सर्ग विकास समिती यांच्या वतीने एक दिवसीय शेतकरी प्रशिक्षण आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेला हार घालून व दीप प्रज्वलन करून झाली. करडा कृषी विद्यापीठाचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ राजेश डवरे यांनी शेतकरी वर्गाला विषमुक्त शेती ही काळाची गरज असल्याचे महत्त्व पटवून जास्तीत जास्त शेतकरी वर्गाने याकडे वळावे व विषमुक्त अन्नदाता स्वतःच्या शेतात पिकवून ते स्वतः पण खावे व इतरांना पण द्यावे, कॅन्सरसारख्या आजारापासून स्वतः व समाजाला दूर ठेवावे या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले. सदर प्रशिक्षणामध्ये सेंद्रिय शेती प्रमाणीकरण व कार्यपद्धती, शेतकरी दैनंदिन व गटस्तरीय दस्तऐवज, शेतातील कीड रोग निरीक्षण व सर्वेक्षण, सेंद्रिय पद्धतीने कीड रोग व्यवस्थापन, वनस्पतीजन्य कीटकनाशके इत्यादी. डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन अंतर्गत द्वितीय प्रशिक्षण घेण्यात आले. एकूण दहा शेतकरी गटांच्या संयुक्तरित्या प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणांमध्ये शेतकऱ्यांना प्रोजेक्टरद्वारे पीपीटी दाखवून शंकर शिंदे व शिवाजी भरत यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाकरता मास्टर ट्रेनर श्रीकृष्ण शिंदे व संजय मांडवगडे व हरीश अवचार यांचे सुद्धा मोलाचे सहकार्य लाभले. तसेच सर्व गटाचे अध्यक्ष व सचिव यांचे सहकार्य लाभले. सोबतच कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता कृषी समृद्धी जैविक शेतकरी गट व शिवसूत्र फार्मर प्रोड्युसर कंपनी यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच सदर कार्यक्रमाला डॉक्टर हेमंत देशमुख, दत्तात्रय घुगे, मनोज देशमुख, नंदू लहुडकर, प्रकाश दहात्रे व अजिंक्य मेडशिंकर यांच्यासह गटातील शेकडो शेतकरी वर्ग उपस्थित होता.
तंत्रज्ञान एकात्मिक कीड व्यवस्थापन इथं इंग्रजीत लिहिलेलं आहे I P M. Sir, खरं सांगतो, मोठेपणा म्हणून नाही, दादाजी भुसे साहेब मुंबईहून बोलले आणि तिथं पोकराचा कार्यक्रम होता, त्याच्या सायंटिस्ट म्हणून मला बोलण्याची संधी दिली. मी नाही मोठा माणूस पाहिजे असते चांगला.